नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललोय गौरी आणायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्याच्या आधीची एक व्हिडिओ आली आहे गणपती आगमनाची, ती सुद्धा बघा. तर मित्रांनो, आता आम्ही इथे चाललोय गौरी आणायला. इथं आमच्या बारक्या ताईने बघू शकता हातामध्ये गौरी घेतली आहे आणि काकीने मागे तिरड्याचं झाड घेतलं आहे, जे तिकडे जाऊन आम्हाला पूजायचं आहे आणि त्याच्या पाच फांद्या घेऊन येऊन त्या गौरीच्या जो स्ट्रक्चर असतो त्याला लावायचे आहेत. मित्रांनो, आम्ही आता आलो आहे इथे गौरी पूजनाला. ही आमची पारंपरिक जागा असल्यामुळे प्रत्येक वर्षी गौरी पूजनाला येथेच यावे लागते. गौरीचे पूजन एका पाणथळ ठिकाणी होते, त्यामुळे आता तुम्ही इथे बघू शकता पाण्यामध्ये काही बायका उतरल्या आहेत आणि ती गौरीची पूजा करत आहेत. ज्या त्याचबरोबर तिरड्याच्या झाडाची सुद्धा पूजा करून त्याच्या पाच फांद्या घरी घेऊन त्या गौरीच्या स्ट्रक्चरला लावणार आहेत. गौरी पूजन झाल्यानंतर सर्व बायका एकमेकींना कुंकू लावत आहेत. यामध्ये ब्लू साडीवाली माझी आई सुद्धा तुम्ही बघू शकता, जी इतर बायकांना कुंकू आणि हळद कुंकू लावत आहे. ही एक आमच्या दादाची गौरी निघाली आहे, ती आपण आता सोडायला जाणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरातली गौरी घेऊन आमच्या घरी जाणार आहोत. मित्रांनो, ही बघू शकता आमच्या घरातली गौरी.
मित्रांनो, आमच्या घरची गौरी आता आली आहे. यानंतर आम्ही सर्व बाकीच्या घरच्या गौऱ्या सुद्धा आणायला जाणार आहोत. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये पुढे आपण गौरीला साज कसा घालायचा ते बघणार आहोत. मित्रांनो, आम्ही इथे आता दुसरी गौरी आणायला आलो आहे. आता समोर तुम्ही बघू शकता गौरी पूजन चालू आहे. मित्रांनो, ती गौरी सोडून आल्यानंतर आम्ही आता घरी आमच्या घरच्या गौरीला सजवायला आलो आहोत. इथे माझी आई, काकी आणि इतर काक्या सुद्धा गौरीला सजवायला व्यस्त आहेत. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितली असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर गणपती आगमनाची व्हिडिओ सुद्धा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता गौरी आता संपूर्णपणे साज घालून तयार झाली आहे. काकी आता तिला तिच्या योग्य जागेवर ठेवेल. मित्रांनो, तुम्हाला हा गौरीचा लुक कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.